नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. श्रावण महिन्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. तर आपण महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर नंदी भगवानांच्या कानामध्ये इच्छा सांगतो. तर ती नंदींच्या काना कोणत्या कानामध्ये आपल्याला इच्छा सांगायची, उजव्या की डाव्या, ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रथम भगवान शिव आणि पार्वतीची पूजा तुम्हाला करायची. नंतर नंदी महाराजांना पाणी, फुले, दूध अर्पण करून त्यांची आरती करायची. नंदी भगवानांच्या डाव्या कानामध्ये कोणाशीही न बोलता तुम्हाला आपली इच्छा सांगायची. या कानात इच्छा सांगितल्याने तुमची प्रार्थना महादेवांपर्यंत पोहोचते. इच्छा बोलण्याच्या पहिले तुम्हाला ओमचा उच्चार हा नक्की करायचा आहे. बोलताना आपले तोंड झाकून घ्यावे, जेणेकरून कोणी ऐकणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला नंदी भगवानांच्या कानामध्ये इच्छा सांगायची. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती ही माहिती आवडली असेल किंवा उपाय आवडत असतील, सेवा आवडत असतील तर आपल्या swami krupa vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झालेली माहिती स्वामींच्या चरणी रुजू करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.